बालविवाह व लैंगिक अत्याचार प्रकरणी 6 आरोपींना अटकपूर्व जामीन. Solapur बालविवाह प्रतिबंधक कायदा व पोक्सो कायद्याअंतर्गत दाखल गंभीर प्रकरणातील 6 आरोपींना सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 056/2025 नुसार दाखल गुन्ह्यानुसार अल्पवयीन मुलगी इंस्टाग्रामच्या माध्यमातून समर्थ रेवप्पा कोळी, राहणार चप्पळगाव, तालुका अक्कलकोट याच्या संपर्कात आली. त्यातून दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण होऊन जून 2024मध्ये सोलापुरात विवाह पार पडला. विवाहावेळी मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती असूनही समर्थ कोळी याच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत विवाह संपन्न झाला. त्यानंतर ती समर्थसोबत पती पत्नीप्रमाणे राहत होती. वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात दाखल झाल्यानंतर ती गरोदर असल्याचे उघड झाले आणि या घटनेचा पर्दाफाश झाला. या प्रकरणात सुरुवातीस समर्थ रेवप्पा कोळी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुढील तपासात महादेवी रेवप्पा कोळी, रेवप्पा इराप्पा कोळी, वैशाली अनंत गुंड, अनंत नागनाथ गुंड, अंबादास रेवप्पा कोळी, लक्ष्मी अंबादास कोळी यांच्यासह इतरांवरही गंभीर आरोप नोंदविण्यात आले. सदर 6 आरोपींनी जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. माननीय न्यायाधीश SV केंद्रे यांनी आरोपींचा अटकपूर्व जामीन सशर्त मंजूर केला आहे. या खटल्यात आरोपींच्या वतीने advocate Kadir Auti, advocate Dattatray Kapure, advocate Paigambar Sayyad, advocate Vaibhav Bonge, advocate Omkar Phadtare, advocate Mohim Pathan, advocate Shivratna Wagh व ॲडव्होकेट मनीष बाबरे यांनी काम पाहिले.